असं टाकत नाही.
हां, कसं काढायचं मग?
असं टाकत नाही, असं टाकत नाही, असं टाकत नाही, इथं नाही, असं टाकत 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 नाही. कुठे आहे ते असं टाक नाही ते काढले.
आणि काय म्हणल्या मिस तुला मग? अभ्यास करा म्हणल्या?
हम्म.
घरी गेलं की अभ्यास करत बस म्हणल्या?
हा. मम्मा, दूध कोणा पेले करा आता?
मी नाही केलं.
का?
मी नाही केलं.
मग कोण केलं?
मला काय?
ते मला दे. हे.
हां, खाय बिस्किट चुपचाप.
ना दे.
पिन आणली ना बॅगमध्ये टाकून?
हा.
मग मिसला सांगितलं का मोबाईल फोडायला?
नाही.
खरंच?
नाही.
आणि घेतलेला सांगितलं नवीन?
नाही.
मला म्हणली ना काल तू घेतलेला सांगितला म्हणून.
हं? हा? रोज रोज सांगतो मी.
काय?
मी काय म्हणतो, आम्ही जाऊन मोबाईल आणतो म्हणतो.
नवीन घेतला म्हणली?
हं. म्हणून नाही, रोज रोज म्हणतो मी.
टिफिन फिनिश केला?
हा.
टिफिन फिनिश केला?
हा, दाखवू मी आता.
हां.
टिफिन बेने केला केला म्हणजे माझं जागा मी दोन काढतो. ए, दोन खायलो.
तेवढं नाही खाऊ.
इकडं बघ. ए.
आणि त्या पोरीचं नाव काय आहे?
पुरी.
ते शाळेतल्या.
एडी.
या.
एडी.
अथांग आलता का अथांग?
हा.
त्यानं तुला मारलं का?
हा.
मारलं अथांग ना?
नाही. आता काय म्हणता, मी चाले गेला पेनी केलो, मम्मी त्याला दाखव गुगल नाही म्हणते पण.
गुड गर्ल म्हणले नाही?
हा.
काहून ग?
आपण करता करता गुगलच म्हणते.
अभ्यास केला तरच गुड गर्ल म्हणतात, नाही तर म्हणतच नाही. हा, आणि तू अभ्यासच करत नाही.
मी करतो.
हम्म. कधी करते अभ्यास तू?
हा, करतो मी अभ्यास ते रे.
कधी करती?
आता करू लागो
अभ्यास केल्यावर गुड गर्ल म्हणतात.
कसं कसं होईल?
आणि नाही केल्यावर कसं म्हणतील?
मम्मा, सांगू?
हं?
सांगू, मी जाण्याच्या जवळच पतो जातो जोर जोर.
हं.
इकडं बघ. ए.
हं?
सांगू?
हं.
सांगू?
हं.
जाण्याच्या जवळच पोचत राहतो वन काट कर.
हं. आणि गार्गी?
हा.
गार्गी सोबत?
नाही.
गार्गी सोबत का नाही बसत?
सांगू, जाण्यासोबतच पोहतो मी.
आणि गाड्या आहेत का सगळ्या त्या?
नाही.
कुठे नेल्या?
सांगू, इकडं माझ्या याच्या जवळ हाती का काचत गाडी.
हा.
हा, एका का का का.
एक पण नाही ठेवली तुमच्या क्लासमध्ये?
हा.
एक पण नाही?
हम्म.
आणि कुठे नेले सगळ्या मग?
सांगू?
हम्म.
इकडं माझा काच होता.
हं.
त्या सगळ्याला देखायला, सगळ्याला सांगू?
हं.
सगळ्याला देखायला ते एक पग गाडी आणून दाग. हा हा, मग हा, हे बघ पप पप. मला अजून पाहिजे.